मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो पंकज असतो त्या माणसाला भेटतो आणि म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, तुमचं काम होणार म्हणजे होणार. तर तो माणूस म्हणतो कसं होणार आमचं काम? अहो ते सत्या डायरेक्ट तुमचा नगरसेवक डायरेक्ट नाही म्हणतोय, कसं काय होईल काम? मग त्याच्या मित्रांना भेटलो ते पण नाही बोलतायत, मग आता कसं काम करायचं? तर आता लगेच तो म्हणतो की काळजी करू नका, सत्याची मम्मी हे सगळं करेल. तर आता तो म्हणतो की सत्याची मम्मी मम्मी साहेब कशाला करेल हे सगळं? तर तो म्हणतो की बघा तुम्ही कशाला करेल, फक्त पैसा दाखवला की मम्मी साहेब लगेच कामाला तयार होतील, तुम्ही बघा, नाही तर माझं खोटं वाटत असेल तर. तो माणूस म्हणतो की असं काही असेल ना तर भारी होईल, मग असं हो झालं तर खूप भारी होईल असं म्हणतात. तर आता इकडं सत्या आणि मंजू जे असतात ते आता अमृताला आणि अमृताच्या आईला म्हणतात की हे बघा तुम्ही आता काळजी घ्या आणि सावध राहा, या आत्यापासून जशी सावधच राहा, ही खूप डेंजर दिसते मला, ही बाई पुढची दिसते खूप असं म्हणतं सत्यान ते आणि जायला लागतात. बाहेर येतात. मंजू म्हणते की सत्या खरंच तू माझ्यासोबत आहे ना, मला कोणत्या संकटांना घाबरायची गरज नाही आहे, कारण सत्या तू माझ्यासोबत कायम असला ना मला खरंच खूप भारी वाटतं. अरे तू माझ्या जे नाही जिथं कुठं काही मला हे लागलं ना, काही दुःख किंवा काही झालं ना माझ्यासोबत तर लगेच तू धावून येतो माझ्या कुटुंबासोबत, कुठं काही हो झालं तरी. तर सत्या म्हणतो की वाघमारे तुमचा नवरा आहे शेवट, मी काही झालं तरी, चला आता तुम्हाला पोलीस स्टेशनला सोडतो आणि मला पण जायचं आहे. मंजू म्हणते की चल ठीक आहे आणि सत्या आणि मंजू यायला निघतात. तर आता सत्या आणि मंजू यायला निघतात तर रोडने येत असतात. तर आता त्या चौकामध्ये जी मंजू आहे तिला मुकादमाची बायको खूप जोरात पळताना दिसते. तर आता लगेच मंजू म्हणते की मुकादमाची बायको, सत्या थांब थांब मला हिला भेटायचं आहे. तर आता सत्या म्हणतो की वाघमारे कशाला थांबायचं आहे, नका जाऊ द्या, चला आपलं आपलं. तर आता मंजू म्हणते की नाही सत्या म्हटलं ना तुला थांब पाच मिनटं थांब. तर सत्या ते थांबतात. सत्या म्हणतो की वाघमारे उशीर होतोय चला ना. तर आता मंजू म्हणते की सत्या तू पुढं जा, मी येते, जिला भेटायचं आहे मला, माझं थोडंसं काम आहे, मी जाते पायी. तर सत्या म्हणतो ठीक आहे जाताल ना. तर मंजू म्हणते की हो आणि सत्या तिथून निघून जातो. तर आता मंजू तिचा पाठलाग करते, तिच्या मागं पळत असते, पण ती ती मंजूला बघते आणि आता लगेच ती इकडे पंकजला कॉल करते आणि पंकजला म्हणते की ओ पंकज सर, ती मंजू आहे ना माझा पाठलाग करते, आता काय करू मी? तर आता लगेच पंकज म्हणतो तू तिथून आहे ना डायरेक्ट मागं निघून जा, कारण तिला प हाती लागू नको तिच्यावाल्या. तर ती म्हणते ठीक आहे आणि आता ती परत मागं जायला निघते. तर आता इकडं पंकज आणि ते बोलत असतात. तर आता पंकज म्हणतो की चला आपण पण आता मम्मी साहेबांकडे जाऊयात असं म्हणत असतो. तर आता इकडं सत्या मंजू सोडून तिकडे ऑफिसमध्ये येतो. ऑफिसमध्ये आल्यावरती आता तिथे जे पप् बलमान ते असतात ते बलमान ते बोलत असतात ऑलरेडी. ते म्हणत असतात की बरं झालं आपण त्याला चांगलं टाकलेला ढा धडा शिकवला असता, त्याला हाणलं असतं रे, पण बदनामी सत्यादाच झाली असती, त्यामुळं नको. तेवढा ते सत्या येतो आणि सत्याला प बलमा सांगतो की सत्या तो माणूस आम्हाला पण भेटला होता आणि आम्हाला पण म्हटला की नाही का तुम्हाला पैसे देतो मी, तुम्ही तेवढं काम करा. तर सत्या म्हणला तुम्ही काय म्हटले? तर तो म्हणतो की आम्ही हरामाचे पैसे खात नाही असं बलमा म्हणतो. तर आता लगेच सत्या म्हणतो की मी तुमची परीक्षा घेत होतो, मला बघायचं होतं तो माणूस तुम्हाला असं भेटणार होता, पण मी तुम्हाला आधी सांगितलं नाही कारण मला तुमची परीक्षा घ्यायची असते, कारण आपल्या माणसाची एकदा परीक्षा घेऊन बघितली पाहिजे. तर सत्याला लगेच बलमा ते म्हणतात बापरे सत्या एवढं असं होतं का?
बरं झालं मग आम्ही नाही म्हटलो ते. तर आता इकडं जे म मम्मी साहेब असतात तर ते सोफ्यावर बसलेले असतात आणि त्यांच्या डोळ्यावरती सपनी काकडीन ते ठेवते. त्यांचं बोलणं चालू असतं. तर आता लगेच सपनी म्हणते की काय हो मम्मी साहेब, तुमचा प्लॅन आता फुसका गेला, काय ती नेबलट घराबाहेर निघायच्याऐवजी तुम्हीच निघत्या काय घराच्या बाहेर, असं म्हणत असते. तेवढ्या तिथे आता पंकजंत येतात. तर आता मम्मी साहेब म्हणतात की हे बघा आले तर साहेबांचे पी ए, या ना हो आतमध्ये. तर ते आतमध्ये येतात आणि आतमध्ये आल्यावरती आता लगेच ते म्हणतात की हे बघा ह्या मम्मी साहेब सत्याची आई आणि हे बघा हे एक आपले क्लायंट आहे आणि हे क्लायंट आहे ना हे क्लायंट आहे ना यांना हे आपल्याला पैसे देतील आणि त्यांचं एकच काम करायचं आहे, आपल्याला त्यांना फक्त आहे ना पाणी आणि लाईट पुरवायची आहे असं म्हणतात. तर आता ते म्हणतात ठीक आहे. मम्मी साहेबांना ते पैसे देतात आणि मम्मी साहेब तर खूप जाम खुश होतात आणि त्या पैसे घेऊन रूममध्ये निघून जातात आणि रूममध्ये गेल्यावरती त्या आतमधून दरवाजा लावतात आणि आता त्या पैसे मोजत बसतात. त्यांना खूप आनंद झालेला असतो. सपनी त्या बाहेरून दरवाजा वाजवतात, मम्मी साहेब दरवाजा उघडा, पण मम्मी साहेब काय दरवाजा उघडत नाही. तर आता इकडं जो सत्य आहे तो आता एका ऑफिसमध्ये जातो आणि म्हणतो की आपल्याला ही फाईल नीट भरायची होती आणि हे बघा या फाईलवरती सही हवी, कारण की याच्यावर कारवाई करायची या बिल्डिंगवरती. तर तो माणूस म्हणतो अशी कारवाई नाही करता येणार. तर तो म्हणतो की बघून घेईल तुम्हाला मी साहेब. आणि सत्या पोलीस स्टेशनला येतो. पोलीस स्टेशनला आल्यावरती मंजू त्या मुकदमाच्या बायकोला तिथे घेऊन आलेली असते आणि त्यांची धडक होते आणि मग मंजू तिला तिथे घेऊन येते आणि तिथे आल्यावर मंजू तिची चौकशी करत असते. भारती मावशी विचारत असतात पण ती काही बोलत नाही. तर आता सत्या येतो आणि म्हणतो की इथं कायला घेऊन आला मुकदमाच्या बायकोला, मंजूला विचारत असतो. तो मंजू म्हणते की सत्या अरे त्या तू शांत हो आणि तुला मी सगळं काही नीट सांगते असं म्हणते. बघूया पुढील भागात आता काय घडणार आहे.